वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रामकृष्ण हरी. आज आपण ऐकणार आहोत भाग दोन. तेथ व्यासादिकांच्या मती, तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने म्हणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, येथे व्यासादिकांची बुद्धी हीच त्या गणेशाच्या कमरेला बांधलेली मेखला शोभत आहे व त्या बुद्धीचा सरळपणा हा पदराच्या सोग्याप्रमाणे झळकतो आहे. पहा, जी सहा शास्त्रे आहेत तेच गणपतीचे सहा हात आहेत आणि म्हणूनच त्यातील भिन्न भिन्न मते ही त्या त्या हातातील निरनिराळी शस्त्रे आहेत. तरी तर्कू तोची फरशू, नीतिभेदू अंकुशू, वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू, जो स्वभावता खंडितू, तो बौद्ध मत संकेतू वार्तिकाचा. मग सहजे सत्कारवादू, तो पद्मकरू वरदू, धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. त्यातील तर्कशास्त्र हा परशु, न्यायशास्त्र हा अंकुश आणि वेदांतशास्त्र हे गोड व रसाळ मोदक आहेत. वार्तिककारांच्या व्याख्यानाने स्वभावतः खंडित झालेले बौद्धमत हा खंडित झालेला दात गजाननाने एका हातात धरलेला आहे. अजून कल्याणकारक व वरदायक असा जो हात तो सत्कारवाद म्हणजे ब्रह्मविषयक वाद होय. जणू धर्माची संस्थापना करणारा तो स्वयंसिद्ध अभयहस्तच होय. देखा विवेकवंतु सुविमळू, तोची शुडादंडू सरळू, जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू, जो स्वमता शुभ्रवर्णू, देवो उन्मेष श्रुत्मेक्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोन्ही, मीमांसा श्रवणस्थानी, बोधमतामृतमुनी अली सेविती. ज्या ठिकाणी ब्रह्मसुखाचा निरतिशय परमानंद आहे तो अतिशय निर्मळ व बऱ्या वाईटाची निवड करण्यात समर्थ असा विचार हाच सरळ सोंडेचा सोट समजावा.
तसेच संवाद हाच दात असून त्यातील पक्षरहितपणा हा त्या दातांचा पांढरा शुभ्र रंग आहे. ज्ञानदृष्टी म्हणजे त्या विघ्नराजाचे बारीक डोळे आहेत. मला त्याच्या कानाच्या ठिकाणी पूर्व व उत्तर मीमांसा भासल्या. बोध हेच त्याचे मदरूपी अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्याचे सेवन करतात. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसेपणे एकवट तैभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्यातील सिद्धांत सतेच कोवळ्याच्या ठिकाणी असून द्वैत व अद्वैत सिद्धांत हे गंडस्थळाच्या ठिकाणी सारख्या प्रमाणात शोभत आहेत. त्या गंडस्थळाच्या मुकुटावरील शोभणारी सुगंधी फुले म्हणजे ज्ञान मकरंदाने परिपूर्ण असलेली दशोपनिषदे आहेत. अकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ओंकाराची प्रथम अकार मात्रा हे त्याचे दोन पाय आहेत, दुसरी उकार मात्रा हे त्याचे मोठे पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. अकार, उकार व मकार हे जेव्हा एकत्र आले तेव्हा त्यात शब्द ब्रह्माचा समावेश झाला व ओंकार रूप बनले. त्या आदिबीज ओंकाराला मी श्री कृपेने वंदन करतो. आणि आता श्री संत ज्ञानेश्वर महाराज श्री सरस्वती मातेला वंदन करत आहेत. म्हणत आहेत, आता अपूर्व अशा वाणीच्या ठिकाणी विलास करणारी चातुर्य, अर्थ व कला यांची स्वामिनी आणि विश्वाला मोहित करणारी अशी जी सरस्वती, तिला मी नमस्कार करतो. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी जालिया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे.
म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचनी सहजे, शाखा पल्लव संतोषती. श्री ज्ञानोबाराया म्हणतात, माझ्या हृदयात निवास करणारे जे सद्गुरू, त्यांच्या कृपेने संसाररूपी महापुरातून मी पार पडलो. म्हणूनच विवेकावर माझी विशेष प्रीती जडली. ज्याप्रमाणे पायाळू माणसाच्या डोळ्यात अंजन घातले म्हणजे त्याच्या दृष्टीस विशेष सामर्थ्य येते व भूमिगत दृश्याचा सहज सुगावा लागतो आणि मोठा खजिना दृष्टीला प्रकट होतो, किंवा सर्व मनोरथ पूर्ण करणारा चिंतामणी हाती आला म्हणजे सर्व हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे श्री गुरुनिवृत्तींच्या कृपेने माझे सर्व हेतू पूर्ण होतात. म्हणून जे सुज्ञ आहेत त्यांनी श्री गुरूंची सेवा करावी, म्हणजे मनातील सर्व हेतू सिद्धीस जातील. का तीर्थे जे त्रिभुवनी, तिये घडती समुद्रावगाहनी, ना तरी अमृत रस स्वादनी रस सकळ, तैसा पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. आता अवधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरुचे. ज्याप्रमाणे झाडांच्या मुळाशी पाणी घातले म्हणजे फांद्या व पाने आपोआप टवटवीत होतात, किंवा त्रिभुवनात जितकी तीर्थे आहेत तितक्या सर्वांचे श्रेय एका समुद्र स्नान केल्याने होते, अथवा अमृत रसाचे पान केले असता सर्व रसांचे पान केल्याप्रमाणे होते. त्याचप्रमाणे सर्व मनोकामना पूर्ण करणारे जे सद्गुरू त्यांना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. आता सर्व कौतुकाचे जन्मस्थान असणारी अथवा विवेकरूपी वृक्षांचे उद्यान असणारी कथा गहन ऐका. ना तरी सर्व सुखाची आधी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे, की परमधाम प्रकट, सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्र जाता वसोट अशेषांचे. ना तरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनाचे जिव्हार, लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथारूपे भारती, प्रकटली असे त्रिजगती, आविष्करोनी महामती व्यासाचिये.
जी कथा सर्व सुखांचे कारण व विविध सिद्धांताचे आगर अथवा नवरसांनी पूर्ण भरलेला असा अमृत सिंधूच आहे किंवा उघडपणे मोक्षाचे स्थान आहे अथवा सर्व विद्यांचे माहेरघर आहे किंवा ती कथा सर्व शास्त्रांचे आश्रयस्थान आहे. ही कथा सर्व धर्मांचे माहेर, सज्जनाचे हृदय अथवा सरस्वतीच्या लावण्यरूपी रत्नांचा ठेवाच आहे. ही कथा श्री व्यासांच्या महामतीमध्ये प्रवेश करून कथारूपाने या त्रिजगतात प्रकट झाली आहे. म्हणोनी हा काव्याराओ ग्रंथ गुरुवतीचा ठाओ, येथुनी रसा झाला आओ रसाळपणाचा. तेवीची ऐका अनिक एक, येथुनी शब्दश्री सच्छास्त्रिक आणि महाबोधी कोवळीक दुनावली. एथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. माधुरी मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसे भले. म्हणून ही कथा सर्व काव्यांचा राजा असून सर्व ग्रंथांच्या थोरवीचे ठिकाण आहे व येथूनच शृंगार इत्यादी नवरसांना रसाळपणाचा विशेष डौल आला आहे. तसेच आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की या कथेपासूनच शब्दरूपी लक्ष्मीला शास्त्रीयपणा आला असून आत्मबोधाला विशेष शोभा आली आहे. या कथेपासूनच चातुर्य शहाणे झाले, तत्वार्थाला जास्त गोडी आली आणि सुखाचे सौभाग्य वाढले. माधुर्याला मधुरपणा, शृंगाराला सुरेखपणा व योग्य वस्तूस श्रेष्ठपणा येऊन त्या सर्व उत्तम प्रकारे शोभू लागल्या. एथ कळा विदपन कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जनमेजयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणास गुणपणाचे बीक बहुवस एथ. सर्व कलांना कुशलता लाभली, पुण्याला सामर्थ्य लाभले. म्हणूनच अठरा दिवसात महाभारताची अठरा पर्वे ऐकल्यामुळे जनमेजयाच्या ब्रह्महत्येचा दोष नाहीसा झाला आणि क्षणभर पाहिले असता शृंगारांदी रसांना विशेष सुरेखपणा आला व या कथेनेच गुणाला चांगुलपणाचे भरते आले. भानुचेनी तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. आता सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थ जात.
ना तरी नगरांतरी वसिजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. की प्रथम वयसाकाळी लावण्याची न्हवाळी, प्रगटे जैसी आगळी अंगना अंगी. ज्याप्रमाणे सूर्योदय झाला म्हणजे त्रैलोक्य प्रकाशित होते, त्याप्रमाणे श्री व्यासांच्या बुद्धीतून ही भारती कथा निघाल्यामुळे सर्व जग प्रकाशयुक्त होऊन शोभू लागते. किंवा सुपीक शेतात बी पेरले की जसा त्याचा सहज विस्तार होतो, तसे ह्या भारती कथेत सर्व विषय शोभिवंत झाले आहेत. अथवा खेडवळ मनुष्य शहरात राहिल्यावर ज्याप्रमाणे शहाणा होतो, त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीच्या तेजामुळे सर्व जग सुसंस्कृत झाले आहे. किंवा तारुण्यामध्ये स्त्रीचे सौंदर्य विशेषत्वाने बहारास येते, अथवा वसंत ऋतूमध्ये सर्व लहान थोर वृक्षांना वनश्रीची विशेष शोभा येते. किंवा सोन्याच्या लगडी साधारण दिसल्या तरी त्याचे दागिने बनविले म्हणजे त्याची शोभा काही निराळीच दिसते. त्याप्रमाणे व्यासांच्या प्रतिभेचा स्पर्श झाला की कथेला पवित्रपणा येतो, हे जाणूनच इतिहासाने आपणाहून या कथेचा आश्रय केला आहे. तसेच ज्ञानेश्वर महाराज ओवीमधून सांगतात, ना तरी उद्यानी माधवी घडे, तेथ वनशोभेची खाणी उघडे, आदिलापासुनी अपाडे जिया परी. नाना घनीभूत सुवर्ण, जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी. तैसे व्यासोक्ती अलंकारिले, आवडे ते बरवेपण पातले, ते जाणुनी काय आश्रयिले इतिहासी. किंवा जगात पूर्ण प्रतिष्ठा प्राप्त होईल म्हणूनच अंगी नम्रता धरून सर्व पुराणे उपाख्यान रूपाने या भारती कथेत आली आहेत. म्हणूनच महाभारतात जे नाही ते त्रैलोक्यात नाही यावरून सर्व जगात ज्या कथा आहेत त्या व्यासांच्या उष्ट्या आहेत असे श्री ज्ञानोबाराया म्हणतात. नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी, सानिव धरुणी अंगी, पुराणे आख्यान रूपे जगी भारता आली. म्हणून महाभारती नाही ते नोहेची लोकी तिही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रय.